नमस्कार, hi, hello, welcome to Ask in Detail our famous YouTube channel Enriching Knowledge. आज आपण बघणार आहोत की जिओ एअर फायबर आणि जिओ फायबर जर तुम्ही घरी घेतला असेल तर तुम्हाला एक लँडलाईन नंबर येतो आणि ह्या लँडलाईन नंबरवरून आता कॉलिंग सुरू झालेली आहे. आणि ह्या कॉलिंगसाठी अनलिमिटेड कॉलिंगचा फायदा घेण्यासाठी आपल्याकडे जर कुठलाही फोन असेल, मोबाईल फोन, तर त्यावरून तुम्ही या अनलिमिटेड कॉलिंगचा फायदा घेऊ शकता, टेलिफोन नसला तरी चालेल. तर आपल्याला यायचं आहे प्ले स्टोअरवर आणि प्ले स्टोअरमध्ये आपल्याला एक ॲप्लिकेशन सर्च करायचं आहे ज्याचं नाव आहे जिओ जॉईन. तर इथे मी जिओ जॉईन सर्च करत आहे, दिसतंय ऑलरेडी इथे नाव टाईप केलेलं आहे मी. तर जिओ जॉईनवर टॅप करायचं आहे आणि टॅप केल्यानंतर हे जिओ जॉईन ॲप्लिकेशन आपल्यासमोर ओपन होईल. इथे ओपन झाल्यानंतर आपल्याला इन्स्टॉल बटनवर क्लिक करायचं आहे आणि इन्स्टॉलेशनची प्रोसेस, डाउनलोडिंग आणि इन्स्टॉलेशन अगदी फास्ट होईल. जिओ एअर फायबर आणि फायबर दोन्हीची स्पीड ही फास्ट आहे. तर जिओ एअर फायबर आणि जिओ फायबरवरून जो लँडलाईन नंबर येतो त्यासाठी टेलिफोन घ्यावाच असं काही नाही आहे, घेऊ देखील शकता. पण आपल्याकडे मोबाईल असतील तर आपल्या घरातील सर्व मोबाईलवरून आपण ह्या लँडलाईनवरून कॉलिंग करू शकता अनलिमिटेड आणि तीही अतिशय सुपर क्वालिटी ऑडिओ व्हिडिओ क्वालिटीमध्ये. तर इन्स्टॉलेशन प्रोसेस होत आहे, झालेली आहे अगदी काही क्षणामध्ये. आता इथे सिक्युरिटी स्कॅन होईल आणि इथे बघू शकता तुम्ही सिक्युरिटी स्कॅन देखील काही सेकंदामध्ये पूर्ण होईल. आणि त्यानंतर यस, आपल्याला इथे लास्टला राईट बॉटम कॉर्नरला ओपन बटन आहे, यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. जर ओपन बटनवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर होम स्क्रीन दिसेल जिओ जॉईन ॲपची. इथे बघा, हे ॲप्लिकेशन आपल्याला काही परमिशन्स मागतंय, त्या परमिशन्स इथे वाचू देखील शकता तुम्ही. आणि त्यासाठी आपल्याला खाली इथे बटन दिसतंय ग्रँट ॲक्सेस नावाचं, यावर क्लिक करायचंय. एक एक परमिशन आपल्याला आता दिसतील. चला नेक्स्टवर क्लिक करूयात. इथे आता अलाउ आपल्याला करावंच लागेल प्रत्येक ठिकाणी प्रत्येक वेळेला, कारण त्या परमिशन दिल्याशिवाय ॲप सुरू होणार नाही. पुन्हा नेक्स्ट ॲप सुरू करायचं आहे आणि लोकेशन परमिशन आपल्याला द्यायची आहे. आता इथे बघा, ह्या ॲपने माझ्या एअर फायबरचं राउटरचं नाव इथे शोधून काढलेलं आहे. तर ह्यावर आपल्याला इथे टॅप करायचे, क्लिक करायचे. इथे क्लिक केल्यानंतर जनरेट OTP म्हणून येईल, यावर क्लिक करायचे आणि इथे क्लिक केल्यानंतर तुम्ही जिओ फायबर किंवा जिओ एअर फायबर घेताना जो रजिस्ट्रेशनच्या वेळेस नंबर दिला होता, मोबाईल नंबर, त्या नंबरवर एक OTP जाईल आणि तो OTP इथे टाकल्यानंतर किंवा जर हाच मोबाईल असेल तर आपोआप तो OTP घेऊन आपलं ॲप पुढे जाईल. आणि इथे आपल्याला आता विचारत आहे की तुम्हाला तुमच्या ह्या लँडलाईन नंबरला नाव काय द्यायचे. जसं आपण दुसऱ्याचा नंबर काहीतरी नावाने सेव्ह करतो, तसंच इथे देखील आपल्याला लँडलाईन नंबरला एक नाव द्यायचं आहे आणि मी इथे नाव देत आहे होम जिओ. नाव दिल्यानंतर राईट साईडला तुम्ही बघू शकता एक ग्रीन बटन दिसतंय, ॲरो, यावर क्लिक करायचंय. म्हणजे आपण आता पुढे जात आहोत आणि इथे बघू शकता फीचर्स आपल्याला आता दिसतील.
Jio join ॲपमध्ये भरपूर फीचर्स आहेत आणि कॉलिंगसाठी आपल्याला एक सर्वात महत्त्वाचं फीचर हे आपल्या समोर दिसतं बघा. व्हिडिओ आणि व्हॉइस कॉलिंग दोन्ही आपल्याला इथे अवेलेबल आहे. पण यापेक्षा सगळ्यात महत्त्वाचं फीचर हे आहे की तुमच्या मोबाईलवरील व्हिडिओ कॉलिंग तुम्ही टीव्हीवर बघू शकता आणि टीव्हीवर देखील त्याचा पूर्ण आनंद घेऊ शकता. कारण जिओ एअर फायबरमध्ये राउटर आणि सेट टॉप बॉक्स आणि लँडलाईन नंबर हे तीनही आपल्याला मिळतं आणि तिन्हीचाही आपण कॉम्बिनेशनमध्ये वापर करू शकतो आणि स्मार्ट कॉलिंगचा इथे आपल्याला आनंद घेता येतो. सगळ्यात खाली इथे दिसते स्क्रीनवर तुम्हाला स्टार्ट नाव या बटन आपल्याला क्लिक करायचं आहे स्मार्ट कॉलिंगसाठी. इथे क्लिक केल्यानंतर आपल्या समोर दिसतंय वर एकदम वरच्या स्क्रीन बघू शकता टॉपला इथे दिसतंय ही जी टीव्हीवर व्हिडिओ कॉलिंगची जर आपल्याला एक फॅसिलिटी घ्यायची असेल तर या बटनवर आपल्याला क्लिक करायचे किंवा एकदम खाली दिसतंय डाऊनला तुम्हाला गॉट it या बटनवर क्लिक केल्यानंतर आपल्या समोर आपल्या मोबाईलमधील कॉन्टॅक्ट लिस्ट समोर येईल. तसेच इथे डायल पॅड सुद्धा दिसतोय उजव्या बाजूला बॉटम साईडला, डायल करून देखील डायरेक्ट कॉलिंग करू शकता आणि अतिशय सुपर क्वालिटीचा आनंद घेण्यासाठी हा ॲप्लिकेशन डाउनलोड करा. Like, share, subscribe, press bell button. Thanks for watching. Bye for now.